Hello, welcome to Pharma Queen channel. Pharma Queen चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण Pharma Queen चॅनलवर पिरियड म्हणजेच की मासिक पाळी जी की आपल्याला लांबवायची आहे, त्यासाठी आपल्याला कोणत्या मेडिसिन घ्यायच्या आहे किंवा कोणती मेडिसिन घ्यायची आहे त्याबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत की जे मेडिसिन तुम्ही कशी घेऊ शकता, किती काळासाठी घेऊ शकता आणि कधी घेऊ शकता, हे सर्व डिटेलमध्ये तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये माहिती मिळणार आहे. आणि त्यामध्ये येणारे त्याचे साईड इफेक्ट्स काय आहेत वगैरे सगळं तुम्हाला इथे मिळून जाईल. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये सण असेल किंवा कोणता घरात कार्यक्रम असेल तर तेव्हा आपल्याला मासिक पाळी येऊन चालत नाही. त्यासाठी आपल्याला महिलांना प्रश्न पडतो की काय केलं पाहिजे, मासिक पाळी पुढे लांबवायची तर कोणत्या मेडिसिन घेतला पाहिजे, ते किती काळासाठी घ्यायला पाहिजे. कारण की कधी कधी असे काही कार्यक्रम असतात घरामध्ये की जे आठ दहा दिवस चालत असतात, तर तेव्हा आपल्याला आठ दहा दिवस आपण त्या गोळ्या खाऊ शकतो का, तर किती दिवस खाऊ शकतो किंवा त्याचे डोसेस कसे आहेत ते आपण कशी घेऊ शकतो, हे सर्व आज आपण इथे बघणार आहोत. त्याचबरोबर आपलं लग्न ठरलंय तेव्हा सुद्धा आपल्याला ह्या मेडिसिन घ्याव्या लागतात, तर तेव्हा तुम्ही ह्या मेडिसिन किती दिवसासाठी, किती दिवस अगोदर स्टार्ट करायची, किती दिवस अगोदर सुरुवात करायची आणि किती दिवसांसाठीही ठेवू शकतो, हे सर्व आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजणार आहे. तर व्हिडिओ सुरुवात करण्या अगोदर आपण हे जाणून घेऊया की आपल्याला कोणती काळजी घ्यायची की जी जर आपण मेडिसिन घेतोय तर आपण ती कधी घेऊ शकतो, कधी नाही घेऊ शकत. तर तुम्ही जर बा बेबी प्लॅन करत असाल तर तुम्ही म्हणजे की बाळाचा विचार करत असाल तेव्हा सु तेव्हा तुम्ही ही टॅबलेट नाही घेऊ शकत, तेव्हा तुम्हाला ह्या गोळ टॅबलेट घेणं टाळायचं आहे. आणि जर तुमचं नवीन लग्न झालंय पण तुम्ही आता बेबी प्लॅन नाही करताय पण फ्युचरमध्ये तुम्हाला बेबी प्लॅन करणार आहात तेव्हा सुद्धा तुम्ही ह्या गोळ्या कंटिन्यू अशा म्हणजे की दोन तीन महिन्यातून दोन तीन महिन्यातून काही कार्यक्रम निघाला तेव्हा तुम्ही खाताय असं नाही चालणार, तुम्हाला तेव्हा सुद्धा वर्षभरातून एकदा ह्या टॅबलेट घ्याव्या लागतील. आता आपण हे जे बी टॅबलेट आहे ती कोणती आहे तर तुम्हाला Primolunt N माझ्याकडे आत्ता अवेलेबल आहे ती Primolunt N आहे. त्याचबरोबर तुम्हाला मार्केटमध्ये Primolunt N या नावाने सुद्धा भेटून जाईल. त्याच्यामध्ये असणारे जे क कंटेन आहे ते नॉर्थिस्टेरॉन आहे, जे की फाय एम जी म्हणजे फाय मिलीग्रॅममध्ये आहे. नॉर्थिस्टेरॉन हे पाच मिलीग्रॅममध्ये या Primolunt N किंवा Primolunt एनमध्ये अवेलेबल असतं. आणि हे तुम्हाला कसं घ्यायचं आहे आणि काही अजून एक प्रक त्याच्यामध्ये एम जीमध्ये येतात. नॉर्थिस्टेरॉन हे फाय मिलीग्रॅममध्ये येतं, टेन मिलीग्रॅममध्ये येतं आणि पंधरा मिलीग्रॅममध्ये येतं. शक्यतो तुम्हाला जेव्हा पिरियड्स लांबवायचे तेव्हा पाच आणि दहा मिलीग्रॅम यांचा जास्ती फायदा दिसून येऊ शकतो. तर ही जी टॅबलेट आहे तर तुम्हाला स्क्रीनवर एक अजून एक दाखवते की जी डेवरी नावाने येते, डेवरी टेन एम जी. तर ती डेवरी टेन एम जी तुम्हाला कधी घ्यायची आणि किती काळासाठी घ्यायची ती पण तुम्हाला पुढे सांगते. आधी आपण हे प्रायमोटेन जे पाच मिलीग्राम आहे ते तुम्हाला कसं घ्यायचं आहे, किती काळासाठी घ्यायचं हे आधी आपण पाहूया.
Primolunt N म्हणजे नॉर्थिस्टेरॉन हे फाईव्ह मिलीग्राम असेल, जर तुम्ही टॅबलेट ही पाच मिलीग्रामची घेतली असेल आणि तुम्हाला पिरियड्स लांबवायची आहे तर तुमची जी पिरियड्स पा मासिक पाळीची जी तारीख आहे, तुमच्या अठ्ठावीस दिवसांची लांबी असू द्या किंवा तीस दिवसाची असू द्या, पण तुम्हाला माहिती असतं की आपली पिरियड्स जी मासिक पाळी आहे ती किती दिवसांनी येतात, ते जी डेट आहे येणारी त्या तारखेच्या आपल्याला तीन दिवस अगोदर ही टॅबलेट चालू करायची आहे. तीन तुमच्या जी पिरियड्स आहेत त्या डेटच्या तीन दिवस अगोदर तुम्हाला ही टॅबलेट चालू करायची आहे. तर ती टॅबलेट चालू केल्यानंतर हे पाच मिलीग्राम असल्यामुळे तुम्हाला ही सकाळ संध्याकाळ दोन टाइम गोळी खायची आहे, सकाळी आणि संध्याकाळी. असे तुम्हाला जितके दिवस म्हणजे तुम्ही जर दोन दिवस तीन दिवस खात असेल तेवढ्या दिवसासाठी खाऊ शकता आणि जास्तीत जास्त तुम्ही ही दहा ते बारा दिवस खाऊ शकता, त्याच्यावरती तुम्ही ही टॅबलेट नाही खाऊ शकत. आणि ही झाली Primolunt एनची सॉरी नॉर्थिस्टेरॉन फाईव्ह मिलीग्रामची कशी खायची कशी घ्यायची त्याची इन्फॉर्मेशन. जर तुम्ही डेवरी टेन एम जी किंवा कोणत्याही नॉर्थिस्टेरॉन टेन एम जीमध्ये कोणताही ब्रँड घेत असाल तर ती जी टॅबलेट आहे ती तुम्हाला दिवसातून एकदा घ्यायची. तुम्ही सकाळी घेत असाल तर कंटिन्यू तुम्ही सकाळीच घ्यायचे आणि जर ती तुम्ही संध्याकाळी घेतली असेल तर तुम्ही संध्याकाळीच घ्यायची आहे. ती तुम्ही सेम प्रकार आहे की तुम्ही दहा ते बारा दिवसासाठी जास्तीत जास्त घेऊ शकता. आणि तुमचं जर नुकतंच लग्न झालेलं असेल तर तुम्ही वर्षातून एकदाच ही टॅबलेट वापरू शकता, त्याच्यावर जास्त वापरायची नाहीये, कारण की तुम्ही जेव्हा बेबी प्लॅन करण्याचा विचार करता तेव्हा तुम्हाला प्रॉब्लेम दिसून येते. कारण काय होतं माहिती आहे, जेव्हा तुम्ही ह्या टॅबलेट घेत असता तेव्हा तुम्ही तुमची जी मासिक पाळी आहे त्याच्यामध्ये छेडखान करता आणि त्याच्यामुळे काय होतं की जे आपले हार्मोन्स आहेत ते इम्बॅलन्स होतात आणि हार्मोन इम्बॅलन्स झाल्यानंतर ना आपल्याला बेबी जेव्हा राहतं किंवा आपण बेबी प्लॅन करतो तेव्हा ते प्रॉब्लेम दिसून येतात. त्यामुळे तुम्ही शक्यतो जर तुम्ही तुमचं नवीन लग्न झालंय, बेबी प्लॅन करण्याचा फ्युचरमध्ये विचार करणार असेल तर ह्या टॅबलेट घेण्याचं टाळाच. बाकी तुम्ही जर नॉर्मल असेल, तुमच्या घरात काही कार्यक्रम असेल तेव्हा तुम्ही घेऊ शकता आणि दहा ते बारा दिवसाच्या वरती तुम्ही ही टॅबलेट नाही वापरू शकत, तेवढ्याच काळापुरती तुम्ही ही टॅबलेट वापरू शकता. तर मगाशी सांगितल्याप्रमाणे की तुमची जी पिरियडची डेट आहे त्याच्या तुम्ही अगोदर तीन दिवस तुम्हाला ही टॅबलेट चालू करायची आणि ती जर पाच मिलीग्राममध्ये असेल तर तुम्ही ती दोन वेळा घ्यायची, सकाळ संध्याकाळ, आणि दहा मिलीग्राममध्ये घेत असाल तर ती तुम्हाला सकाळी किंवा संध्याकाळी दोन्हीपैकी एक टाइम तुम्ही घ्यायची आहे. आणि तुम्ही बंद केल्यानंतर दोन ते तीन दिवसामध्ये तुमची पिरियड्स येऊन जाते. त्याचबरोबर आता याचे साईड इफेक्ट्स काय आहेत, तर ही जी टॅबलेट आहे तर तुम्ही तुमच्या हार्मोन्सचे हार्मोन्समध्ये बदल होत असतात, त्याच्यामध्ये तुम्ही ही टॅबलेट घेतलेली असते, त्यामुळे इम्बॅलन्स हार्मोन झाल्यामुळे तुम्हाला थोडंसं जेव्हा तुम्ही घेताय टॅबलेट तेव्हा तुम्हाला थोडंसं मळमळ, उलटी किंवा डोकेदुखी या प्रमाणात अशा काही गोष्टी जाणून येऊ शकतात. बस याच्यापेक्षा जास्त वेगळं. आणि पित्त, कोणाला पित्ताचा त्रास असेल तर पित्त जास्त बनण्याची शक्यता असेल, कोणत्याही मेडिसिनने पित्त तर बनतं, त्यामुळे तुम्ही एखाद टॅबलेट पित्ताची सोबत घेतली तरी चालून जाईल. ह्या अशा काही साईड इफेक्ट्स आहेत.
आणि व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि अशाच खूप साऱ्या मराठीमध्ये व्हिडिओसाठी किंवा मेडिसिनच्या माहितीसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.